अपुऱ्या बस सुविधेअभावी प्रवाशांचे हाल. शेगाव बुद्रुक बस स्टॉप जवळ प्रवाशांनी सुमारे अर्धा तास रोखून धरली एसटीची बस. वरोरा तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या व चारगाव खुर्द टप्प्यावरून पश्चिमेकडे असलेल्या ग्रामीण भागातील वडधा, उमरी, साखरा, येरखडा या भागातील प्रवाशांना दुपारी गावाकडे परत जाण्यासाठी दुपारची एकच एस टी महामंडळाची बस असल्या कारणानं नेहमीच येरखेडा जाणाऱ्या बसमध्ये प्रवासी मावत नसल्या कारणानं वारंवार वाद उत्पन्न होतात. कित्येकदा हा वाद पोलीस स्टेशनपर्यंत सुद्धा पोहोचतो व पोलिसांना यामध्ये मध्यस्थी करून वाद सोडवावा लागतो. त्यातच आज दुपारी तीन वाजता येणारी येरखेडा बस ही उशिरा आल्यानं व सोबतच त्या बसमध्ये विद्यार्थी असल्या कारणानं प्रवाशांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं बसमध्ये सर्व प्रवाशांना बसायला जागा होऊ शकली नाही. अगदी एखाद्या कोंडवाड्यात जनावरे कोंबावीत अशा पद्धतीनं प्रवासी कोंबून सुद्धा काही प्रवासी बसच्या खाली शिल्लक राहिले. त्यामुळे काही प्रवाशांचा राग अनावर झाला व त्या प्रवाशांनी आम्हाला पण बसमध्ये घ्या, अन्यथा बस थांबवा किंवा आम्हाला पर्यायी व्यवस्था करून द्या अशी भूमिका घेतल्या कारणानं वरोरा शेगाव येरखेडा जाणारी बस ही अर्धा तास शेगाव बस स्थानकावरच रोखून धरण्यात आली होती. याविषयी प्रवाशांची विचारणा केली असता याआधी याच मार्गावर शेगाव हिंगणघाट ही बस नियमित यायची, परंतु मागील तीन ते चार महिन्यांपासून हिंगणघाट शेगाव ही बस येत नसल्या कारणानं या मार्गावर एकमेव येरखेडा ही बस दुपारच्या सुमारास प्रवाशांना जाण्यासाठी उरलेली आहे. जर या बसमध्ये प्रवासी जागा उरली नाही तर सायंकाळी सहा वाजता येणारी वडगाव ही बस फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांनाच नेते. त्या कारणानं अन्य प्रवाशांना हल्टिंग बसशिवाय पर्याय उरत नाही व हल्टिंग बस ही रात्री नऊ ते दहा वाजता येत असल्या कारणानं दिवसभर प्रवाशांना ताटकळत बसावं लागतं, असं प्रवाशांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. त्यामुळे वरोरा शेगाववरून वडधा येरखडा या मार्गावर अधिकच्या बस सोडाव्यात अशी मागणी प्रवाशांनी यावेळी केली किंवा बंद झालेली हिंगणघाट बस ही तरी नियमितपणे सुरळीत सुरू करण्यात यावी अशी मागणी यावेळी प्रवाशांनी केली. दरम्यान प्रवासी यांनी बस रोखून धरल्या कारणानं व आतमध्ये विद्यार्थी व अन्य प्रवासी हे ताटकळत असल्या कारणानं शेवटी शेगाव पोलीस यांना मध्यस्थी करून बस मार्गस्थ करावी लागली. Bureau reporter Ashish Kotkar, Times of Maharashtra news, प्रतिनिधी, वरोरा, भद्रावती.
नामदेव लक्ष्मण पुनवडकर, माजी सरपंच,
गाव?
गाव वडगाव आबा मक्ता, तिन्ही गट ग्रामपंचायत.
हां, काय समस्या आहे आपली?
आपली समस्या आहे, गाडी पाहिजे डबल.
गाडी म्हणजे कोणची? एस टी महामंडळाची बस?
एस टी महामंडळाची बस.
हां, कुठल्या गावाला?
हा, वडगाव येरखेडा डायरेक्ट
कुठल्या गावाला? डबल बस पाहिजे दिवसातून?
दोन गाडी पाहिजे आम्हाला, दोन वेळा.
अच्छा, का बरं? ही बस पुरेशी नाही का?
हा, नाही पुरेशी नाही.
ही बस पुरेशी नाही आहे, एक टाइम येणारी?
का बरं? का बरं म्हणजे रात्री दहा वाजता येते, लोक झोपून जाते, आम्हाला जेव कोण देणार आहे?
का बरं? अच्छा. हं.
बरं, समस्या कोणती आहे म्हणजे तुमच्या गावची स- प्रवासी?
आमची समस्या म्हणजे एकच आहे, आमच्या दोन गा- दोन टाइम गाडी पाहिजे. एक आहे नऊ वाजताची एक आणि बारा वाजताची एक. मानाव लिहून टाका आणि का नामदेव लक्ष्मण पुनवडकर, माजी सरपंच,
सर्वजण बोलायचा.
गाव
कुठले?
गाव वडगाव आबा मक्ता, तिन्ही गट ग्रामपंचायत.
हा, काय समस्या आपली?
आपली समस्या आहे गाडी पाहिजे डबल.
गाडी म्हणजे कोणची? एस टी महामंडळाची बस?
एस टी महामंडळाची बस.
हा, कुठल्या गावाला?
एस टी हा वडगाव येरखेडा डायरेक्ट.
कुठल्या गावाला? डबल बस पाहिजे दिवसातून?
दोन गाडी पाहिजे आम्हाला, दोन वेळा.
अच्छा, का बरं ही बस पुरेशी नाही का?
का बरं?
हा नाही, पुरेशी नाही आहे.
ही बस पुरेशी नाही आहे, एक टाइम येणारी
का बरं?
का बरं म्हणजे रात्री दहा वाजता येते, लोक झोपून जाते, आम्हाला जेव कोण देणार आहे?
का बरं? अच्छा,
बरं, समस्या कोणती आहे म्हणजे तुमच्या गावची स- प्रवासी?
आमची समस्या म्हणजे एकच आहे, आमच्या दोन गा दोन टाईम गाडी पाहिजे. एक आहे नऊ वाजताची एक आणि बारा वाजताची एक. मानाव लिहून टाका आणि का करा ते करा.
एक व्हिडिओ घेऊन घ्या.
नाही का?
नाही, आम्ही चुकून तर नाही, आम्ही पत्रकार लोक, आम्ही बातमी घ्यायसाठीच आलो.
हां,
कारण रोज रोज त्या त्रास आहे ना तुमचा, त्यासाठीच आम्ही इथं आलो. फक्त तुम्ही लोक बोला आणि आम्हाला सांगू नाही करता येईल.
तर करा ना, डबल गाडी पाठवा ना.
बाई यार, तू थांब.
मुलाची गाडी वेगळी द्यायला पाहिजे, त्याने पास काढले आहे ना, पासवाले येतच राहते आणि आम्ही जाणारे प्रवासी येतच आहो. मग हे गाडी कशी कोणाची? हे मला एक म्हणायचं आहे, वर्ध्यापासून आमचा, मी सांगतो मला, वर्धा वर्ध्यापासून लागली गाडी बोरगाव, उमरी, साखरा, सागरबावली आणि वडगाव, येरखेडा. हो, आबा नंतर आहे आबा. आमच्या सात गाव आहे, स्पेशल गाडी आमची आहे. घ्या ना पर मी आणून बोलणार आहे.
लावा डेपो मॅनेजरला फोन लावा, बोला.
हां, तुम्ही गाड्या का नाही पाठवत बा?
आणि पुन्हा कसं आहे, आणि पुन्हा कसं आहे युवाई
हां,
गलती नाही आहे ते डेपो मॅनेजर त्यांना सोडायला पाहिजे, डबल बस सोडायला पाहिजे.
डेपो नाही मी करतो ना कंप्लेंट लागेल तसे ना मला सांगा ना, मी माझी होणार, मला सगळ्या गोष्टी माहीत आहे.
बोला ना, लावा डेपो मॅनेजरला फोन लावा ना.
जे हे प्रवास आहे मी सांगतो, हे वयोवृद्ध आहे, मी वयोवृद्ध आहे, हे वयोवृद्ध आहे, हे वयोवृद्ध आहे.
दोन मिनिटं मी आहे ना बूम आणतो.
आम्ही याचा खातो राहायचे आणि रात्री दहा वाजेपर्यंत घरात राहायचे.
अर्ध लिवा आणि तिथं जा.
आम्हाला कोण आम्हाला कोण भाकर देणार? मला एक म्हणत आहे, हे झोपल्यानंतर आमची सेवा कोण करणार?
आणि ह्या पोरी का नाही पुढं सरकतही नाही चांगल्या. तर
आमची सेवा कोण करणार आहे? अरे फडणवीस म्हणा, गाड्या भक्कम आहे तर पाठव म्हणा. मी डायरेक्ट बोलणार म्हणून जाऊ. नरेंद्र फडणवीस आहे ना, देवेंद्र फडणवीस सांगा म्हणा, गाड्या भक्कम आहे तर एक पाठव म्हणा. कोणी बोलू शकतो, मी बोलू शकतो, मला माहित माहित आहे, माहित माहित आहे. नामदेव लक्ष्मण पूर्व डायरेक्ट टाकून द्या. आबा वडगाव माझी सरपंच.